तर नमस्कार बरं का सगळ्यांना, गणपती बाप्पा मोरया.
तिथं चिटकवतात तेवढा तेवढा
तर इकडे चालू आहे बघा आमचं डेकोरेशन मस्त.
मंगल मूर्ती मोरया.
खाली आहे का खाली?
काय केलंय रे बाळा? काय बनवायला लागलायस तू?
महादेव.
नामाटी?
ना वाटे का ते?
अरे महादेवाचं आहे, महादेवाचं.
भस्म भस्म.
धर चिमे.
भस्म आहे का भस्म?
हा.
चिमे.
तर बघा छान बनवायला लागले. अगो बाई, मोडलं बघ हे ना, मोडलं बघ. फेविक्विक ना चिटकवा ती. तर बघा ही सगळं सगळा राडा पडलाय.
किती किती?
इकडे हा पुरी काय करायला लागले, तर ही पोरगी काय करते, पोरग आहे का पोरगी आहे? <laughs> तर ही जरा थोडंसं भिंत जे आहे जरा चिकट टेपनं सगळी खराब झाली, त्याच्यामुळे आता ही कागद लावायला लागली ती पांढरी. तर बघू आपण आता का नाही ही ह्यांचं डेकोरेशन पूर्ण झालं की निम्म निम्म दाखवणारच आहे मी, पण थोडंसं थोडंसं आणखीन चांगलं व्यवस्थित झालं की मग तुम्हाला आणखीन दाखवते. तोपर्यंत हे सांगा कसं वाटतंय कमेंटमध्ये. तर बघा एवढ्या मेहनती करून आत्तापर्यंत एवढं डेकोरेशन पूर्ण केलेलं आहे बघा ह्या पोरींनी. ही फक्त काय नाही चिकट टेप द्यायला आहे. ही पूर्ण फुलांचं दिदून चिटकवलंय सगळं.
ए, हे चिटकवाय मी पण होते तेव्हा.
परत ही मधलं मोठ्या पोरांना म्हणजे हिच्या भावानं हिच्या भावानं ह्याच्या भावानं केलेलं आहे.
मला वाटलं सोंड्याच्या भावाला.
आता दिदी लागले माळा चिपकवायला सगळ्या, आणि पूर्ण झालं. आणखीन आणखीन लय राहिले हो का, सगळं राडाच पडलाय सगळ्या घरात ना. एक सुद्धा काम करत नाही पोरगी, सगळं बघती नुसतं तोंडाकडे माझ्या.
काय काम करायली मी मी चिकट
काय करायला लागली? जाऊ द्या. तर गणपतीचं नको खवळायला आहे का नाही का? कसं वाटतंय आता ही सांगा मला.
धर की.
आता डायरेक्टली तुम्हाला का नाही पूर्ण डेकोरेशन झाल्यानंतर दाखवते आहे का नाही, म्हणजे आता आमचं आमचं काम करायला आम्ही रिकामं झालं. तर चला व्हिडिओ आमचा बघत राहावा. तर बघा किती छान असं मस्त असं डेकोरेशन झालंय बघा. साधं सिंपलच आहे. तुम्हाला आवडते का नाही आवडत मला माहीत नाही, पण एवढे मेहनतीनं केलेलं आहे लेकरांनी, तर छान झालंय बघा मस्त. आणि हे जे आहे हे टोकूच आहे बरं का, ते आता गणपती बाप्पाला आणायला जाताना घेऊन जायचं. मॅडम कसं आहे?
एकच नंबर.
छान आहे ना? आता फक्त कुणाची कमी आहे?
गणपती बाप्पा.
हां, बाप्पाची कमी आहे. तर हे डेकोरेशन कसं वाटतंय सांगा. गणपतीचा व्हिडिओ तुम्हाला नंतर बघायला भेटेल. सध्या तरी डेकोरेशनचा व्हिडिओ कसा वाटतोय? छान वाटतंय?
छान छान.
हां, तर चला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान मस्त आता गणपतीचं आगमन करूया आपण, संध्याकाळी आणूया आणि तो व्हिडिओ तुम्हाला नंतर ना वेगळा बघायला भेटेल. तोपर्यंत टाटा बाय बाय.